महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला भिवंडी तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली. पडघा ग्रामपंचायत हद्दीत असलेली 100 वर्ष जुनी ऐतिहासिक सतीची विहीर, जिथे स्वतः डॉक्टर बाबासाहेबांनी पाणी सत्याग्रह केला होता, ती विहीर बुजवण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. देशभरात 6 डिसेंबर रोजी बाबासाहेबांच्या स्मरणार्थ कार्यक्रम होत असताना त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ठिकाणाचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांत संताप उसळलाय. समानगर येथील 95 वर्षीय हिराबाई सोनावणे यांनी त्या काळाची आठवण सांगितली. बाबासाहेबांनी येथे पाणी काढून सत्याग्रह केला, शिसवीच्या झाडाखाली सभा घेतली आणि मुलांना शिक्षण द्या असा संदेश दिला. या प्रकाराबाबत तक्रार आल्यानंतर पडघा मंडारी संत यांनी चौकशी सुरू असल्याचं सांगितलं असून याबाबत सुनावणी लवकरच होणार आहे. गेल्या 20 वर्षांपासून या विहिरीसाठी लढा देणारे कवी मिलिंद जाधव यांनी पुरातत्व संचालनालयासह अनेक शासकीय कार्यालयांना तक्रार केली आहे. त्यांचा स्पष्ट इशारा आहे की डॉक्टर बाबासाहेबांच्या पाऊलखुणा पुसू देणार नाही. विहीर पुन्हा उघडी करण्यासाठी लढा सुरूच राहील. आता सर्वांचे लक्ष एकाच प्रश्नावर, ही ऐतिहासिक सतीची विहीर पुन्हा उघडली जाणार का? The police news bureau, Bhiwandi.